हॅलो सर, आपण आज परतूर सर्कलमध्ये आलेलो आहे. सर, परतूर सर्कलसाठी 5 जे सर्कल जिल्हा परिषद सर्कल आहे त्याच्यामध्ये आपण किती उमेदवार उभा करणार?
मी या जिल्ह्यामध्ये 57 जिल्हा परिषदचे सर्कलमध्ये आढावा बैठकी घेतलेल्या आहेत. आढावा घेतल्यानंतरच अजून किती जागा उभ्या करायच्या. आता तर माझ्या मनात 57च्या 57 जागा उभ्या करण्याचा मनोदय आहे. 100 काहीतरी एक 150च्या वरती पंचायत समितीच्या जागा आहेत आणि त्याही 150च्या 150 हे आमचे शिवसैनिकांनी लढावे अशी माझी इच्छा आहे. पुढे बघूया, युतीच्या बाबत चर्चा होईल तेव्हा आम्ही ठरवू काय करायचं ते.
सर, आपण येणारे नगर परिषद आणि पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शनला आपण युती करणार का मित्र पक्षासोबत?
नाही नाही, मी काय म्हटलं की आता आमचा युतीचं ही चर्चा नाही आहे. आता आमचे किती कार्यकर्ते आम्हाला पोषक मतदारसंघ आहेत, आमच्याकडे किती चांगले उमेदवार आहेत आणि आम्ही किती जिंकू याचा आढावा हा चालला आहे. त्याच्यानंतर मग युती आम्ही आज जिथे आवश्यक आहे तिथे आम्ही युती करणार आणि त्याची आमची तयारी आहे.
सर, आपण परतूर सर्कलमध्ये आलेलो आहोत. परतूर सर्कलची जी जनता आहे, जनतेसाठी काय मेसेज उद्धव साहेब यांच्या?
नाही नाही, आज जे महाराष्ट्रामध्ये विशेषतः जो कारभार चालला आहे सरकारचा, जे विधानसभा अधिवेशन चालू होतं आत्ता, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं आपसातील आमदार जे भांडतायत, त्या पवित्र अशा विधानसभेचं भंग करतायत, त्या विधानसभेत गुंड प्रवृत्तीची लोकं जात आहेत आणि पावित्र्य भ्रष्ट करतायत. त्याच्यामुळे नाही या तिन्ही पक्षाच्या लोकांवरचा जसं शिवसेनेचा माननीय उद्धव ठाकरे साहेब किंवा मातोश्रीचा दबाव असतो, तसा दबावामध्ये तिन्ही पक्षाचे आमदार किंवा कार्यकर्ते वागत नाही. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालला आहे, त्याची कोर्टाला सुद्धा दखल घ्यावी लागली. ठाण्याच्या एका टेंडरमध्ये हायकोर्टाच्या न्यायालयाने त्यांना दम दिला की हा रद्द करता की मला मी रद्द करू. असे असे अनेक प्रकरणं भ्रष्टाचार म्हणून आता सगळे खड्डे महाराष्ट्रातले उकडलेत. भ्रष्टाचार चालू आहे, जाती जातीमध्ये तणाव निर्माण करण्याचं काम आम्ही सगळे एकत्र आहोत, पण मुसलमानांच्या विरुद्ध वेगळं बोलणं, मराठा समाजात आणि OBCमध्ये भांडणं लावणं, आज आम्ही ह्या परतूर गावात सगळे एकत्र आहोत. OBC पण एकत्र आहेत, मराठा वर्षानुवर्ष आहेत. काय मोदी आल्यानंतर नाही काय हा देवेंद्र आल्यानंतर आम्ही एकत्र राहायला आलो नाही. आणि मतांसाठी नीच पद्धतीचं राजकारण, लोकांना पळवणं, लोकांना विकत घेणं, असा भ्रष्ट कारभार ह्या महाराष्ट्रात, पुरोगामी महाराष्ट्रात, छत्रपतींच्या महाराष्ट्रात चालू आहे. आणि अशा वेळेला एकच महाराष्ट्रातील आम्हाला माणूस दिसतोय, तो माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पुनश्च एकदा मुख्यमंत्री व्हावे आणि या महाराष्ट्रातील शेतकरी असतील, कामगार असतील, सगळ्यांना सुजलाम सुफलाम करावं ही आमची सगळ्या शिवसैनिकांची इच्छा आहे.
सर, आपण आताच्या अल्पसंख्याक समाजसाठी आपण एक वाक्य केलेलं आहे आणि हेच समाजचे एक एक कुरेशी समाज आहे. कुरेशी समाजचा एक मुद्दा आहे, ते बाजारबंद त्यांनी ठेवलेला आहे, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
कुठला मुद्दा मला नाही माहिती.
त्यांनी बाजार बंद ठेवलेला आहे, जानवर विक्रीसाठी जानवर विक्री बंद केलेला आहे.
नाही, ते मला त्याची मराठी माहिती घ्यावी लागेल. लक्षामध्ये जाणून तो काय विषय आहे, तो नक्की प्रशासन कुठल्या विरोधात आहे, त्यांना काय त्रास आहे याची मला आत्ता माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावरती काय बोलू शकत नाही.
मराठवाड्यात काही जिल्ह्यामध्ये त्यांनी जिल्हाधिकारीला निवेदन दिलेलं आहे साहेब.
हा, बघूया, आम्ही दखल घेऊया. दखल आपल्या माध्यमातून मला आता मराठवाड्यातला हा भाग जो कळलेला आहे, दखल घेऊन माहिती घेऊन योग्य ती माहिती पक्षाला प्रमुखांना देऊ आणि पक्ष प्रमुखांच्या वतीनं आम्हाला जे काही नियोजन करायचं ते करू.
Thank you sir.